नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ब्लॉगिंगच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर दोन हजार चोवीसमध्ये ब्लॉगिंग करावं की नाही करावं किंवा ब्लॉगिंग करणं खरंच सोपं आहे की अवघड आहे या बाबतीत जर माहिती घ्यायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त ब्लॉगिंगच्या बाबतीत माहितीच नाही देणार आहे, तर ब्लॉगिंगच्या मागची सत्यता काय आहे की ब्लॉगिंगवरून खरंच आपण पैसे कमाई करू शकतो का किंवा ब्लॉगिंग आपल्याला खरंच पैसे कमाई करून देऊ शकतो का आणि दोन हजार चोवीसमध्ये आता सध्या ब्लॉगिंग करण्याचं काय कॉम्पिटिशन्स आहे काय वगैरे हे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्णपणे पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन्स तुम्हाला देणार आहे. तर चला वेळ न घालवता सुरुवात करू या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, त्यातलं प्रभावी माध्यम म्हणजे ब्लॉगिंग. आणि ब्लॉगिंगवरून आपण जर पैसे कमवायचे असेल, तसं जर तुमचं स्वप्न असेल आणि जर तुम्ही ब्लॉगिंग साठी तुमचं तुमचं मेल I D create करून तुम्ही डोमेन हॉस्टिंग घेऊन तुम्ही जर ब्लॉगिंगला सुरुवात केलेला असाल किंवा तुम्ही नवीन करणार असाल तर दोन हजार चोवीसमध्ये ह्याची स्थिती काय आहे हे पण समजून घेणं खूप गरजेचं आहे. कसं आहे की आता सध्या कॉम्पिटिशन्स इतकं वाढलेलं आहे की जितके लोकांना आता पूर्ण समजायला लागलं की ब्लॉगिंग म्हणजे काय. तुम्हाला माहीत असेल की दोन हजार ज्यावेळेस फेसबुक आलं, ज्यावेळेस व्हॉट्सअप आलं, त्यावेळेस स्टार्टिंगला हे लोकं वापरत नव्हते, पण ना त्यानंतर ती एक यूज होऊन गेली. त्याच पद्धतीनं ब्लॉगिंगसुद्धा आता अनेक लोकं ब्लॉगिंग करायला त्यामध्ये उतरत आहेत आणि अनेक लोकांकडे असे स्किल डेव्हलप होत आहेत की ज्याच्यामध्ये ब्लॉगिंग्स करताच म्हणजे करताच येतात. पण असं नाही आहे की तुम्हाला करता नाही येणार, तुम्हालासुद्धा ह्या ब्लॉगिंगच्या करिअरमध्ये सक्सेसफुल होता येणार आहे. तुम्हालासुद्धा तुमच्या ब्लॉगिंगमध्ये तुम्ही काहीतरी तुमचं स्वप्न पूर्ण करू शकणार आहात. पण एक लक्षात ठेवा की इथं कॉम्पिटिशन्स खूप आहे, त्यासाठी काही स्टेप्स आहेत. ते स्टेप्स जर तुम्ही प्रॉपर फॉलो केले, जर तुम्ही प्रॉपर पद्धतीनं ब्लॉगिंग करत असाल तरच तुम्ही ब्लॉगिंगमध्ये सक्सेस व्हाल, नाही तर दोन हजार चोवीसमध्ये तुमचं ब्लॉगिंग करून काही उपयोग नाही आहे. कारण आता कॉम्पिटिशन्स पण खूप वाढलेलं आहे आणि ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला करिअर करण्यासाठी तुम्हाला खूप म्हणजे खूप मेहनत पण घ्यावी लागते. तर महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगतो. बघा, ब्लॉगिंग म्हणजे काय हे तुम्ही समजून घेतलात, ब्लॉगिंगचा विषय कसा एक निवडलात आणि त्यानंतर ब्लॉगिंगला सुरुवातसुद्धा केलात आणि ब्लॉगिंगवरून पैसे कमाई करायला पण तुम्ही लागलेला असाल की ॲडसेन्सची परमिशन्स घेऊन वगैरे, पण इथे आपलं स्टेप थांबत नाही आहे. कारण आपण ब्लॉगिंगवरून पैसे कमाई करायला लागलो, पण जोपर्यंत आपल्याला व्ह्यूज मिळत नाही आहे, जोपर्यंत आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत रीच मिळत नाही आहे, ट्रॅफिक मिळत नाही आहे, तोपर्यंत आपण ब्लॉगिंगवरून पैसे कमाई करू शकत नाही. मग ट्रॅफिक मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी पेड मार्केटिंग करावं लागतं, काही फ्री मार्केटिंग करावं लागतं, तरच आपण ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होऊ शकतो. दोन हजार चोवीसमध्ये जर तुम्हाला ब्लॉगिंग करायचं असेल तर तुम्हाला थोडंसं पेड मार्केटिंगवरती खर्च करावा लागेल. शिवाय जर तुम्हाला फ्री मार्केटिंग करायचं असेल तर इतके चांगले क्वालिटी कंटेंट बनवावं लागेल, तुम्हाला जरा ग्राफिक ग्राफिकली तुम्हाला एखाद्या वेबसाईटवरती तुम्हाला कसं डिझाईन करता यायला पाहिजे त्यावरती तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. त्याचबरोबर तुमची इमेज क्वालिटीज व्यवस्थित पाहिजे, तुमची कम्युनिकेशन स्किल म्हणजे तुमचं रायटिंग स्किल चांगलं पाहिजे. असे बऱ्याच गोष्टी आहेत जे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ब्लॉगिंगचे टॉप टेन असे स्किल सांगणार आहे की ज्याच्याद्वारे तुम्ही तुमच्या ब्लॉगिंगची फ्लुएन्सी वाढवू शकता आणि तुम्ही प्रॉपर पद्धतीनं ब्लॉगिंग करू शकता. ब्लॉगिंग करायचं आहे, मनापासून ठरवलात की blogging वरून पैसे कमवायचे तर तुम्ही नक्कीच पैसे कमाई करू शकाल, पण त्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावी लागते. ब्लॉगिंग करण्यासाठी कोणीही जर ब्लॉगिंग करायला लागलं तर कोणीही म्हणजे सक्सेस होत नाही. त्यासाठी प्रयत्न करून त्यासाठी चांगले काहीतरी आपण लोकांना द्यायचा प्रयत्न केला तर मात्र ब्लॉगिंगमध्ये सक्सेस मिळतंच मिळतं. तर दोन हजार चोवीसमध्ये ब्लॉगिंग करा, असं नाही की सोडू म्हणजे करायचंच नाही आहे, पण ज्यांच्याकडे ही स्किल नाही आहे की ज्यांच्याकडे ग्राफिकली त्यांनी विचार करू शकत नाही की एखाद्या वेबसाईट डिझाईन कसं करू शकतात, किंवा एखादं पर्टिक्युलर जर तुम्ही एखादा ब्लॉगिंगचा एक स्किल जर रायटिंग स्किल तुमच्याकडे प्रॉपर पद्धतीचं रायटिंग स्किल नाही आहे, व्यवस्थित तुम्ही लिहित नाही, व्यवस्थित तुम्ही करू शकत नाही आहे, तर तुम्ही ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होऊ शकत नाही आहे. त्यामुळे म्हणतं की ज्यावेळेस तुम्हाला एक रायटिंग स्किल असेल, तुमची क्वालिटी कंटेंट असेल, ह्या सगळ्या गोष्टी असतील तर तुम्ही ब्लॉगिंगमध्ये सक्सेस व्हाल. त्यानंतरच तुम्हाला गुगल ॲडसेन्सची परमिशन मिळेल आणि तुमच्याकडे एक पेशन्स नावाची जे काही आहे पेशन्स ठेवा, त्यानंतरच तुम्ही ब्लॉगिंगमध्ये सक्सेस व्हाल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की ब्लॉगिंगवरून आपण असे कोणते स्किल डेव्हलप करू शकतो की ज्याच्यामुळे आपण ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होऊ शकतो. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ. तर जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कृपया हा व्हिडिओ शेअर करा, कारण मी तुम्हाला ब्लॉगिंगच्या बाबतीतच टिप्स नाही देत आहे, तर YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs अशा अनेक बाबतीत मी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स आता देतच राहणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.